स्वामी समर्थ. मंडळी, दोन हजार सव्वीसमध्ये एक अतिशय अद्भुत आणि दुर्मिळ असा महत्त्वाचा ज्योतिषीय योगायोग निर्माण होत आहे, जो पूर्ण एकशे एकतीस वर्षांनंतर येणार आहे. असं म्हटलं जातं की येत्या वर्षात शनिदेव एका विशेष शांतीच्या आसनावर बसतील आणि या अलौकिक योगाचा थेट परिणाम तीन भाग्यवान राशींवर होईल. जेव्हा शनिदेव आपला वेग बदलत एका विशिष्ट परिस्थितीत येतात आणि काही लोकांच्या नशिबाचे कुलूप उघडतात, तेव्हा असा योगायोग फारच दुर्मिळ असा असतो. होय मंडळी, येणारा काळ हा तीन विशेष राशींसाठी एका वरदानापेक्षा कमी नसेल. शनिदेवाची ही अनोखी कृपा या लोकांना अचानक संपत्ती, प्रगती, प्रतिष्ठा आणि मोठे नाव मिळवण्याचा मार्ग उघडू शकते. असे म्हटले जाते की जेव्हा शनिदेव प्रसन्न होतो तेव्हा सर्वात कठीण मार्गही सोपे होतात आणि जीवनात अशा संधी येतात ज्यात एका व्यक्तीला एका रात्रीत उंची गाठावायला लावतात. आता या दुर्मिळ घटनेबद्दल बोलूया. दोन हजार सव्वीसमध्ये शनिदेव मीन राशीत प्रवेश करतील. त्याच वेळी हे दिव्य चांदीचे सिंहासन योग बदल बनवत आहेत. एकशे एकतीस वर्षांनंतर तयार होत असलेला हा योग अतिशय शक्तिशाली मानला जातो आणि ज्योतिषशास्त्रानुसार तो काही निवडक राशींच्या जीवनात अभूतपूर्व बदल घडवून आणू शकतो. ज्या लोकांच्या राशीवर हा योग पूर्णपणे प्रभाव पाडत आहे त्यांच्यासाठी येणारे वर्ष आनंद, नवीन संधी आणि जीवनामध्ये मोठे बदल घेऊन येईल. तर मंडळी, ज्योतिषशास्त्रात शनी हा एक असा ग्रह मानला जातो जो एका क्षणात मानवाचे भाग्य उंचावू शकतो आणि त्याला अडचणीमध्ये देखील टाकू शकतो. असे म्हटले जाते की जेव्हा शनिदेव एखाद्या व्यक्तीशी दयाळू बनतो तेव्हा त्याच्या जीवनात इतकी प्रगती होते की तो सामान्यपेक्षा विलक्षण बनतो. पण जर शनिदेव नाराज झाले तर जीवनात अडथळे, संघर्ष आणि परीक्षा वाढतात. प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी शनिदेवांच्या साध्या, शांत किंवा धाकाच्या प्रभावातून जात असते. आता जसजसे नवीन वर्ष जवळ येत आहे तसतसे शनीच्या महत्त्वाच्या संक्रमणाची चर्चा देखील तीव्र झाली आहे. सध्या शनिदेव मीन राशीत बसलेले आहेत आणि दोन हजार सव्वीसमध्ये ते त्याच राशीमध्ये उलट्या दिशेने जातील. ज्योतिषशास्त्रीय विश्वासानुसार जेव्हा शनी मीन राशीमध्ये फिरतील तेव्हा एक दुर्मिळ आणि अत्यंत शक्तिशाली महत्त्वपूर्ण योग तयार होईल, ज्याला रौप्य सिंहासन किंवा चांदीचे सिंहासन म्हटले गेले आहे. पण मंडळी, पुढे जाण्यापूर्वी हे सिंहासन शेवटी काय आहे हे समजून घेणे महत्त्वाचे आहे.
ज्योतिषशास्त्रीय ग्रंथामध्ये शनीच्या चार विशिष्ट आसनांचा उल्लेख आहे: सोने, चांदी, तांबे आणि लोखंडाचे सिंहासन. असे मानले जाते की यापैकी प्रत्येक आसन शनीचा प्रभाव वेगवेगळ्या प्रकारे सक्रिय करते आणि मूळ नागरिकांच्या जीवनात शुभता किंवा आव्हाने असतील की नाही हे ठरवते. तर मंडळी, आता चर्चा करूया शेवटी हे चांदीचे सिंहासन काय आहे. तर ज्योतिषशास्त्रानुसार शनीच्या संक्रमणादरम्यान जेव्हा चंद्र शनीपासून दुसऱ्या, पाचव्या किंवा नवव्या घरात स्थिर असतो तेव्हा हा शनियोग तयार होतो, ज्याला रौप्य सिंहासन म्हटले गेले आहे. असे म्हटले जाते की या योगाचा प्रभाव जीवनात सकारात्मक ऊर्जा आणतो आणि कुटुंबात शुभ घटना वाढवतो. असे म्हटले जाते की जेव्हा शनी या चांदीच्या सिंहासनावर बसतात तेव्हा त्यांचा कठोर स्वभाव नरम होतो आणि तो स्थानिकांना अधिक संरक्षण, संधी आणि दिलासा देतो. शनिदेव दोन हजार सव्वीस या वर्षामध्ये मीन राशीमध्ये असतील आणि या काळात ह्या रौप्य सिंहासन योग सक्रिय असेल, जो वर्ष दोन हजार सत्तावीस पर्यंत प्रभावी राहील. याचा परिणाम या एका वर्षाच्या कालावधीत सर्व राशींना जाणवेल, पण याचा सर्वाधिक परिणाम हा सर्वांवर होणार नाही. तर या योगामुळे काही राशींना खूप चांगले परिणाम मिळतील, काहींना साधे फायदे मिळतील, तर काहींवर खूपच सौम्य परिणाम होतील. परंतु अशा तीन राशी आहेत ज्यांच्यासाठी हा योग अत्यंत फायदेशीर आणि भाग्यसूचक सिद्ध होऊ शकतो. त्यामुळे मंडळी, पुढे जाण्यापूर्वी आपण सर्वांना न्यायमूर्ती शनिदेव यांची कृपा कायम राहावी असे वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जय शनिदेव असे जरूर लिहा. तर आता पाहूया त्या कोणत्या तीन भाग्यवान राशी आहेत ज्यांच्यावर शनिदेवांची कृपा होणार आहे. पहिली रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या मंडळींसाठी ही वेळ म्हणजे योग तुमच्या नशिबात मोठा बदल घडवून आणू शकतो. या काळात भाग्य, संपत्ती आणि आशीर्वादांशी संबंधित स्थान मानल्या जाणाऱ्या तुमच्या जन्मकुंडलीच्या नवव्या घरात शनिदेव अतिशय सक्रिय राहतील. या कारणास्तव तुम्हाला अनपेक्षित नफा आणि वाढत्या आर्थिक संधींचा लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. हा योग कर्क राशीच्या लोकांना सर्व दिशांनी शुभ संकेत देत आहे. शनीच्या कृपेने मार्च दोन हजार सव्वीस हा महिना खूपच शक्तिशाली सिद्ध होऊ शकतो. यावेळी तुमचे नशीब असे वळण घेऊ शकते की रखडलेले मार्ग आपोआप उघडतील आणि जीवनात सकारात्मक बदल वेगाने दिसून येतील. शनीचे हे विशेष आसन तुमच्या कुटुंबासाठी देखील नशीब आणेल. घरी चांगली बातमी ऐकण्याची किंवा मिळण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ स्पष्टपणे मिळेल. आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा अधिक मजबूत होईल आणि पैशाशी संबंधित चिंता कमी होतील.
रखडलेली कामे मार्गी लागू लागतील आणि अनेक नवीन शक्यता तुमच्या जीवनाचे दरवाजे ठोठावतील. या राशीच्या लोकांना एकाच वेळी पैसा, पद, प्रतिष्ठा, मोठ्या संधी आणि करिअरच्या प्रगतीचा पाठिंबा मिळणार आहे. तर शनिदेवाची कृपा तुमच्या व्यावसायिक जीवनात नवीन उंची गाठण्यास देखील मदत करेल. कर्क राशीच्या लोकांसाठी तुमचे गोड बोलणे आणि समजूतदारपणा हे या संपूर्ण काळात तुमचे सर्वात मोठे शस्त्र असेल. तुमच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे अनेक अडकलेली कामे सोपी होतील. शनिदेवांची विशेष कृपा तुमच्यावर कायम राहील आणि या दैवी आशीर्वादामुळे तुमच्या संपत्तीशी संबंधित सर्व अडथळे हळूहळू संपुष्टात येऊ लागतील. वर्षानुवर्ष अडकलेली तुम्हाला त्रास देणारी सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीस नंतर वेगाने सुरू होतील. ही वेळ तुमच्यासाठी एक नवीन संधी सुरुवात घेऊन येईल. शनिदेवांच्या कृपेने तुम्ही केवळ प्रगतीच्या मार्गावर राहणार नाही, तर कुटुंबात आनंदाचे वातावरणही निर्माण झालेले असेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत असेल. तुमचे उत्पन्न सातत्याने वाढेल आणि पैशाशी संबंधित चिंता हळूहळू दूर होण्यास सुरुवात होईल. अविवाहित लोकांसाठी शनिदेवाचा हा विशेष योग लग्नासाठी शुभ संधी आणू शकतो. दोन हजार सव्वीस हे वर्ष लग्नाचे वर्ष असल्याचे दिसते. व्यावसायिकांनाही या काळात मोठी आर्थिक चालना मिळू शकते. वैयक्तिक संबंध सुधारतील आणि जोडीदाराशी असलेले संबंध अधिक सखोल आणि गोड होतील. तुम्ही तुमच्या जोडीदाराच्या अपेक्षा पूर्ण कराल आणि कौटुंबिक जीवनात संतुलन प्रस्थापित कराल. करिअरच्या क्षेत्रातही शनी तुमच्यासाठी चांगला राहणार आहे. प्रगतीची दारे खुले होतील, नवीन उंची गाठली जाईल आणि अनेक महत्त्वाची कामे तुमच्या हातात असतील. वाढत्या संपत्तीमुळे तुमची आर्थिक स्थिती अधिक स्थिर होईल. आरोग्यामध्ये सकारात्मक सुधारणा होईल. या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे दुप्पट परिणाम मिळतील. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल गंभीर असाल आणि तुमची स्वप्ने साध्य करण्यासाठी शिस्तीने पुढे जाल. तर मंडळी, दोन हजार सव्वीस ते सत्तावीस हा सिल्वर थ्रोन योग म्हणजेच चांदीच्या सिंहासनाचा योग तुमच्यासाठी खूप फायदेशीर आणि शुभ ठरणार आहे. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीसाठी खूप शुभ काळ सुरू करणार आहे. चांदीच्या सिंहासनावर बसलेले शनिदेव हे तुमच्या राशीसाठी आराम, प्रगती आणि भाग्याचे लक्षण आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस या संपूर्ण काळ तुमच्यासाठी एक प्रकारे सुवर्ण काळ घेऊन येईल. या काळात शनीची विशेष कृपा तुमच्यावर सतत राहील. तुमच्या जन्मकुंडलीच्या दुसऱ्या घरात शनी प्रभाव टाकेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात स्थिरता, समृद्धी आणि शुभ परिणाम मिळतील. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्यांसाठी हा काळ चांगला आहे. त्याचवेळी नोकरीमध्ये गुंतलेल्या लोकांना पदोन्नतीच्या किंवा जबाबदारी वाढवण्याच्या संधी मिळू शकतात. जर तुम्ही या दोन वर्षात कठोर परिश्रम केले तर परिणाम तुमच्या खिशात अनेक पटीने वाढतील. शनिदेवाच्या कृपेने तुम्ही तुमच्या जीवनात असे बदल घडवून आणण्यात यशस्वी व्हाल जे तुम्हाला बऱ्याच काळापासून हवे होते. मिथुन राशींच्या लोकांसाठी हा काळ खूप अनुकूल आणि तुमचे भाग्य चमकवणारा असेल आणि एका पाठोपाठ एक प्रकरणांमध्ये तुम्ही विजय नोंदवाल. केवळ एकच अट आहे की तुम्ही सत्य आणि न्यायाच्या मार्गाला चिकटून राहा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ आशीर्वादापेक्षा कमी नाही. शनिदेवाची विशेष कृपा तुमच्यावर उघडपणे घडत आहे. तुम्ही बऱ्याच काळापासून वाट पाहत असलेल्या व्यवसाय आणि कामात तुम्हाला प्रगती मिळेल, यश मिळेल, नव्या संधी मिळतील, उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील आणि जुन्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील. असे म्हटले जाते की सुमारे एकशे तीस वर्षांनंतर शनिदेव यांच्या सोनेरी पायावर चालण्याने एक अत्यंत दुर्मिळ आणि शुभयोग निर्माण होतो आणि हा दैवी काळ सध्या तुमच्या जीवनात स्पर्श करीत आहे. बऱ्याच काळापासून रखडलेल्या अनेक योजना आता सहजपणे पूर्ण होतील, अडथळे संपतील आणि जीवनात नवीन आनंद येईल. तर मंडळी, या सर्व राशींवर शनिदेवाच्या या अद्भुत कृपेचा प्रकाश पडत आहे. ही वेळ पूर्णपणे तुमच्या बाजूने आहे, त्यामुळे ते तुमच्या हातून निसटू देऊ नका. या सकारात्मक काळाचा पुरेपूर फायदा घ्या आणि आत्मविश्वासाने तुमचे प्रत्येक पाऊल टाका. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमची रास कोणती आहे हेही लिहायला विसरू नका. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.